नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. राष्ट्रीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेत भाग्यश्री जाधव ठरली 2 पदकांची मानकरी. सुवर्ण व रौप्य पदकावर कोरले महाराष्ट्राचे नाव. नांदेड, दिनांक 15, गोवा येथे नुकत्याच झालेल्या 22व्या राष्ट्रीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेत नांदेडची भूमिकन्या, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय दिव्यांग खेळाडू भाग्यश्री जाधव हिने 2 पदकांवर महाराष्ट्राचे नाव कोरले आहे. दिनांक 9 जानेवारी ते 13 जानेवारी 2024 या कालावधीत गोवा येथे झालेल्या 22व्या नॅशनल पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भाग्यश्री जाधव यांनी गोळाफेकमध्ये सुवर्णपदक पटकवले व भालाफेक या क्रीडा प्रकारात रौप्य पदक मिळवून महाराष्ट्राची शान कायम राखली आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील होनवडज येथील रहिवासी असलेली भाग्यश्री जाधव हिने दिव्यांग यांच्या राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धेत सुवर्ण, रौप्य व कांस्य पदकाची लयलूट केली आहे. दुबई येथे झालेल्या फाजा व चीन येथे झालेल्या ओपन चॅम्पियनशिप स्पर्धा, बंगळूर येथे ऑगस्ट 2022मध्ये झालेली चौथी इंडियन नॅशनल ओपन पॅरा स्पर्धा, नोव्हेंबर 22मध्ये पोर्तुगीज येथे जागतिक स्तरावर झालेली आयवॉस 2022 जागतिक दिव्यांग क्रीडा स्पर्धा, मार्च 2023मध्ये उत्तर आफ्रिकेतील मोरोक्को या देशात झालेली world para athletics grand prix 2022 स्पर्धा, नोव्हेंबर 2023मध्ये चीन येथे झालेली एशियन पॅरागेम्स 2023 आदी स्पर्धांमध्ये तिने भारताचे प्रतिनिधित्व करून पदकांची लयलूट केली आहे. सन 2021मध्ये जपानमधील टोकियो येथे झालेल्या पॅरा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत देखील तिने चमकदार कामगिरी केली होती. डिसेंबर 2023मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या खेलो इंडिया या स्पर्धेत तिने 2 सुवर्णपदकांवर आपले नाव कोरले होते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर दिव्यांग खेळाडूंच्या होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या भाग्यश्री जाधव यांनी नेहमीच महाराष्ट्राचे त्याचबरोबर देशाचे प्रतिनिधित्व करून महाराष्ट्रासह देशाची शान कायम राखली आहे.
भाग्यश्री जाधव हिने प्रचंड मेहनत व जिद्दीच्या जोरावर मुख्य प्रशिक्षक सत्यनारायण बंगरुळू, प्रशिक्षक श्रीमती पुष्पा बंगरुळू, सहाय्यक प्रशिक्षक रवींद्र सर, स्ट्रेंथ व कंडिशनिंग प्रशिक्षक मयूर रसाळ व गुरुबंधू पालक पत्रकार प्रकाश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला दबदबा कायम ठेवला आहे. गोव्यातील स्पर्धेसाठी भाग्यश्रीची मैत्रीण कुमारी सविता पतंगे यांचे सहकार्य लाभले. या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. माझ्या या यशात मला वेळोवेळी सहकार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना, मोफत वैद्यकीय उपचार करणारी डॉक्टर मंडळी व माध्यम जगतातील सर्व हितचिंतक यांचा मोलाचा वाटा आहे, अशी प्रतिक्रिया भाग्यश्री जाधव हिने व्यक्त केली. धन्यवाद.